श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, माझ्या प्रणीत बागुल sushma ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्व स्वामी भक्तांचं आणि शिवभक्तांचं सहस्र स्वागत आहे. गेली दोन दिवसापासून मी आजारी असल्यामुळे व्हिडिओ टाकू शकले नाही, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की पाच अध्याय झाला, सहावा अध्याय कधी टाकेन. चला तर आज तो मी टाकलेला आहे, बघू शकता. शिवलीलामृत कथासार अध्याय सहावा, सीमंतिनी आख्यान आहे. श्री गणेशाय नमः. हे शंभू, हे महादेवा, तुझा जय जयकार असो. तू सर्व प्रकारचे भय नष्ट करतोस. तू आपल्या भक्तांचे पाश तोडून त्यांचे जन्ममरण टाळतोस. जे अनन्य भावाने तुझी सेवा भक्ती करतात त्यांच्या सर्व मनोकामना तू पूर्ण करतोस. सकाम उपासना करणाऱ्यांना इष्टदी देऊन त्यांचे मन निज स्वरूपाकडे कसे लागेल ते पाहतोस. मग ते सकाम भक्त परमविरक्त व निष्काम होऊन निर्वाणपद प्राप्त करतात. तुझ्या प्रीत्यर्थ सोमवार, प्रदोष व महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांना उद्धार होतो. ह्याविषयी एक कथा सुतां ही कथा सुतांनी शौनकादिकांना सांगितली ती अशी. चला तर ऐकूया. आर्यावर्ताचा राजा चित्रवर्मा सत्यशील होता, पराक्रमी होता, पुत्रवान पण होता. राजा हरिहरांची मनपूर्वक भक्ती करायचा. शंकराला केलेल्या अनेक नवसायाने त्याला एक अत्यंत रूपवान, गुणवान, शुभलक्षणी अशी कन्या झाली. तिचे नाव ठेवण्यात आले सीमंतिनी. सीमंतिनीचा अर्थ सौंदर्याची परिसीमा असा होतो. भविष्यवेत्या ब्राह्मणांनी सांगितले की ही पृथ्वीवर राज्य करीन, मात्र हिला चौदाव्या वर्षीच वैधव्य येणार. शिवकृपा झाली तर हा वैधव्ययोगही टळेल आणि हिचे सौभाग्यसुद्धा वाढेल. दिवसाने दिवसामासाने श्रीमती सीमंतिनी मोठी होऊ लागली. तिच्या वाढत्या वयाबरोबर राजाची चिंताही वाढत होती. एके दिवशी सीमंतिनी आपल्या सख्यांबरोबर गप्पा कोरिश गप्पा गोष्टी करीत असताना एका सखीने तिला तिच्या भविष्यातील वैधव्य विषयी माहिती दिली. ते ऐकून सीमंतिनीला मोठा धक्का बसला. मार्गदर्शन मिळवण्यासाठी तिने याज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रिणी हिची भेट घेतली आणि तिला स्वतःबद्दलचे भविष्य कथन केले. मैत्रिणीने सीमंतिनीला सोमवार व्रताचा सर्व विधी नीट समजावून सांगितला.
मैत्रिणी म्हणाली, मुली घाबरू नकोस, तू शंकराची आराधना कर. तो देवाधिदेव निज भक्तांना सर्व प्रकारचे सौख्य देणारा व त्यांचे कल्याण करणारा आहे. तू नमः शिवाय हा शिवपंचाक्षरी मंत्राचा नेहमी जप कर. सोमवारचे व्रत धर. या दिवशी उपवास कर. रात्रीच्या पहिल्या पहारी शंकराची प्रेमभावाने षोडशोपचारे पूजा कर. ब्राह्मण दाम्पत्याची पूजा करून त्यांना भोजन दे. दु दुःख तुझ्यावर दुःखाचं डोंगर कोसळले तरी व्रताचरण सोडू नकोस. ह्या व्रताचा कंटाळा करू नकोस. कष्ट होतात, अपेक्षित फळ लवकर प्राप्त होत नाही, म्हणून व्रतनिंदा करू नकोस. तो आपले कल्याण करणारच. या दृष्टीने तू व्रताचरण कर. पूजा पूजनरूपी सेवाभक्तीची फलश्रुती. कथेच्या योगात विषयाला अनुसरून सूतमुनींनी श्रोत्यांना शिवपूजनाविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. शंकराला अभिषेक केल्याने पापाचा नाश होतो. शंकराची पूजा केल्याने सुख समृद्धी लाभते. शंकरांना गंधाक्षता सुवासिक पुष्पमाला अर्पण केल्याने सौभाग्य वाढते. शिवापुढे दीप लावल्याने वंशपरंपरा अखंड राहते. शिवनाम जपाने महासिद्धी मिळते. शिवचरित्रपर कीर्तन श्रवण केल्याने संकटे व्याधी यांचे निरसन होते. शिवापुढे नृत्य केल्याने तो निजकृपेने मुक्ती देतो. शिवरंजन करण्यासाठी चतुर्विध वाद्ये वाजवली तर कंठ मधुर होतो. शिवाला सर्व प्रकारचे अलंकार अर्पण केल्याने सर्वत्र जय होतो. ही वर्णन केलेली सर्व पुण्यफले एका ब्राह्मणाला शिवस्वरूप मानून त्याला भोजन देऊन संतुष्ट केल्याने प्राप्त होतात. पूजनाने मन निर्मळ होते. नित्य सत्कर्माची सवय लागते. सर्व देवता ह्या शिवाप्रमाणेच भक्ताचे कल्याण करणाऱ्या आहेत. म्हणून घरातील देवांची दररोज पंचोपचारे पूजा करावी. सीमंतिनी निष्ठेने सोमवारचे व्रत करू लागली. पुढे तिचा विवाह ने निषध्द राजाचा राजा इंद्रसेन याचा पुत्र चित्रांगद याच्याशी चित्रांगद याच्याशी ठरला. उभयपक्षी आनंदी आनंद झाला. तिकडे सीम सीमंतिनी सोमवारचे व्रत मनपूर्वक करत होती. मैत्रिणीने सांगितले त्यापेक्षा अधिक करीत होती. ती प्रत्येक आठवड्यात अकराशे दाम्पत्याचे पूजन करायची. आपल्या व्रताचरणात कोणत्याही प्रकारचे न्यूनता न राहू म्हणून ती विशेष काळजी घ्यायची. सीमंतिनीच्या विवाहप्रीत्यर्थ चित्रवर्माने मोठा आनंदोत्सव केला. अपादान धर्म करून ब्राह्मणांना व याचकांना संतुष्ट केले. विवाहानंतर सासरी गेल्यावरही सीमंतिनीची शिवाराधना सुरू होती. लग्नानंतरचे दिवस खूप आनंदात गेले. दिवाळीच्या निमित्ताने चित्रवर्माने आपल्या मुलीला व जामात्याला सन्मानपूर्वक बोलावून घेतले. एके दिवशी राजपुत्र चित्रांगद शिकारीस गेला असता यमुनाकाठी त्याला एक सुंदर नौका दिसली. मृगया थांबवून तो नौका विहारास निघाला. थोड्याच वेळात जोराचा वारा सुटला. त्यामुळे उसळलेल्या लाटांमध्ये नौका उलटली व राजपुत्र यमुनेत बुडाला.
खूप शोध करूनही तो सापडलाच नाही. हे ऐकून सीमंतिनी शोकाकुळ झाली. दूताकडून हे वृत्त कळताच इंद्रसेन पत्नीसह त्वरेने आर्यावर्तास आला. सीमंतिनीसह समस्त राज्यपरिवार जमिनीवर गडबडा लोळत अश्रू ढाळत होते. चित्रांगदाची आई लावण्यवतीही अपार शोक करत होती. प्रधान व ज्येष्ठ आप्त यांनी त्या सर्वांचे कसेबसे सांत्वन केले. चित्रवर्मा सीमंतिनीला घेऊन आपल्या नगरात परतला. शोक व्याकुळ इंद्रसेन आपल्या पत्नीसह निषध देशी परत निघाला. तिकडे इंद्रसेन पुत्रशोकाने खचलेला होता. असे पाहून त्याच्या भाऊबंदीची बुद्धी फिरली. त्यांनी राजाच्या अनुपस्थितीत त्याचे राज्य बळकावून त्याला पत्नीसह बंदिवानी केली. सीमंतिनीला दुःखाचा अंतच नव्हता. पण त्याही परिस्थितीत तिने मैत्रिणीच्या सांगण्यानुसार सोमवारचे व्रत चालूच ठेवले. ती अहोरात्र शिवनामाचा जप करू लागली. तीन वर्ष लोटली. इकडे यमुनेत बुडलेला राजपुत्र चिंत्रा चित्रांगद नागलोकी पोहोचला. नागराजा तक्षक याने चित्रांगदाची हकीकत विचारली. ते ऐकून तक्षक राजाला वाईट वाटले. तक्षकाने चित्रांगदाला तो आपल्या देवाची भक्ती करतो असे विचारले. तेव्हा चित्रांगदाने आपण शिवभक्त असल्याचे सांगितले. चित्रांगद म्हणाला, ज्याने इच्छामागे प्रकृती व पुरुष निर्माण केले, अनंत ब्रह्मांडे रचली, तो सनातन आदिपुरुष म्हणजे सदाशिव. आम्ही त्या शंकराची भक्ती करतो, ज्याच्या मायेपासून सत्व, रज, तम हे तीन गु तीन गुण ब्रह्मा, विष्णू, रुद्र निर्माण झाले. त्या पुराण पुरुष शंकराची आम्ही भक्ती करतो, जो आकाश, पाताळ, दशदिशा, त्रिभुवन, पंचतत्वे, नद्या, सागर, भस्म, मृत्तिका, अष्टधातू असे सर्व व्यापून उरला आहे. त्या शंकराची आम्ही भक्ती करतो, ज्याने अठरा वनस्पती, सर्व प्रकारची बीजे आकाराला आणली, त्या कैलाशनाथाची आम्ही उपासना करतो. सूर्य हा ज्यांचा नेत्र आहे, चंद्र हाच त्यांचे मन आहे, विष्णू हाच त्यांचे अंतःकरण आहे, इंद्र हात त्याचे हात आहे, यम हाच त्याचा तीक्ष्ण दाढा आहेत, अर्थात देवताचक्र हे त्याचे अवयव आहे. या विराट पुरुष शंकराचे आम्ही भक्त आहोत. अकरा रुद्र, बारा आदित्य हे ज्याच्या सम्मुख विनम्र भाव उभे असतात, त्या शंकराचे यःकश्चित मानव काय वर्णन करणार? हे नागराजा, आम्ही ह्या सनातन ईश्वराच्या दासाचे दास आहोत. हे ऐकताच तक्षकाची मुखचर्या उजळली. त्याला खूप आनंद झाला. त्याने चित्रांगदाचे उत्तम आदरातिथ्य केले. चित्रांगदाने घरी जाण्याविषयी तक्षकांची आज्ञा मागितली. त्याचा मनोभावे जाणून नागराज रांग नागराजानेही विशेष आग्रह न करता त्याला काही काळ प्रेमपूर्वक ठेवून घेतले आणि निघताना अपार भेटवस्तू, बारा हजार हत्तीचे बळ, एक वेगवान अश्व, अत्यंत अमूल्य व तेजस्वी रत्ने दिली. या भेटवस्तू वाहून नेण्यासाठी एक राक्षसगण व मार्ग दाखवण्यासाठी एक सर्पसेवक दिला. तसेच संकटकाळी मदतीला धावून येणारे अभिवचनही दिले. अश्वारूढ चित्रांगद से सर्पसेवक राक्षसगणासमवेत यमुनेच्या प्रवाहातून बाहेर आला. त्या समयी योगायोगाने सीमंतिनी स्नानासाठी नदीवर आली, पण त्यांनी एकमेकांना ओळखले नाही. चित्रांगदाने तिच्यापाशी जाऊन तिची विचारपूस केली. सीमंतिनीने त्याला आपली समस्त हकीकत सांगितली. ती सांगताना तिला एकसारखे रडू येत होते. आपल्या पत्नीची व मातापित्याची ती अवस्था ऐकून चित्रांगदालाही रडू आवरेना. चित्रांगदाने सीमंतिनीला तो सिद्ध पुरुष असून तीन दिवसांनी तिची तिच्या पतीशी भेट घडवून देईन असे शिवाची शपथ घेऊन सांगितले. मात्र तोपर्यंत ही गोष्ट गुप्त ठेवण्यासही सांगितले. हे ऐकून सीमंतिनी मनोमनी सुखावली. घोड्यावर बसून राक्षसगण, सर्पसेवक ह्या दोघांच्या समवेत चित्रांगद निषध देशी गेला. सर्पसेवकाने मनुष्यरूपाने नगरात प्रवेश करून शत्रूची भेट घेतली व चित्रांगद पाताळातून परत आला व तेथून तक्षकाची मैत्री व बारा हजार हत्तीचे बळ प्राप्त करून आला असे सांगितले. तेव्हा शत्रूला धडकीच भरली. त्यांनी इंद्रसेन व लावण्यवतीची बंदिवासातून तत्काळ सुटका करून त्याला राज्यावर बसवले व त्याची क्षमा मागितली. इंद्रसेन आपल्या दळभारासहित वाजत गाजत पुत्र भेटीस निघाला. चित्रांगदाने आपल्या मातापित्याच्या पायाला मिठीच मारली. इंद्रसेनाने त्याला वात्सल्याने उठवले आणि क्षेमालिंगन दिले. लावण्यवतीने अश्रुभरल्या डोळ्यांनी त्याला पोटाशी धरले. आज एका मातेला तिचं हरवलेलं पुत्ररत्न सापडलेलं होतं. समस्त सौख्य त्याच्या सम्मुख हात जोडून उभे होते. चित्रांगद परतल्याचे वृत्त कळताच इंद्रसेनाचे सर्व मित्र राजे नानाविध मौल्यवान नजराणे घेऊन नैषध देशी आले. त्यानंतर सर्व तयारी करून तो राज्यपरिवार आर्यावर्तास गेला. ही शुभ वार्ता कळताच चित्रांगदास अत्यंत आनंद झाला. जय जय शंकर उमानाथ, जय जय महादेव कैलासनाथ असे म्हणत तो आनंदाने नाचत होता. सीम सीमंतिनीच्या मातेने तिला प्रेमाने हृदयाशी धरले व म्हणाली, मुली, तू धन्य आहेस. नियतीने भयंकर आघात करूनही शिवचरणांना अंतर दिले नाहीस. सोमवारचे व्रत निष्ठेने करीत राहिलीस. म्हणून शंभू महादेवाच्या कृपाप्रसादाने हा प्रसन्न सुदिन पाहावयास मिळाला. तुझा ऐश्वर्यवृक्ष काही काळ तुटून गेला होता, आता जोमाने वाढेल, चहूकडून भरेल. तुझे सौभाग्य अखंड राहील. त्या शिवप्रभूची लीला अगाध आहे. तो आपल्या भक्तांचे सर्वत्र रक्षण करतो, त्यांचे कल्याण करतो. त्याची प्रत्यक्ष अनुभूती आली. सीमंतिनीने अकरा लक्ष दाम्पत्याची पूजा केली. शंकराला अकरा लक्ष बिल्वपत्रे वाहून शिवमंदिरात अकरा लक्ष दीप लावले. सर्वांनी तिच्या शिवभक्तीचे आणि व्रतनिष्ठेचे भरभरून भरभरून कौतुक केले. इंद्रसेन लावण्यवतीने सीमंतिनीला सौभाग्याचे आशीर्वाद दिले.
पृथ्वीवर कधीही न आढळणाऱ्या अशा कितीतरी बहुमूल्य भेटवस्तू चित्रांगदाने चित्रवर्माला दिल्या. या शुभप्रसंगी देशोदेशीच्या अनेक राजांनी चित्रांगदाला उत्तमोत्तम आहार दिले. काही काळाने चित्रवर्माने चित्रांगदाला राज्यावर बसवले आणि दीर्घ तप काळाने चित्रवर्माने चित्रांगदाला राज्यावर बसवले व तो दीर्घ तपश्चर्या करण्यासाठी अरण्यात निघून गेला. पुढे शंकराला प्रसन्न करून घेऊन शिवकृपेने तो शिवलोकी गेला. चित्रांगद व सीमंतिनी यांना आठ पुत्र झाले. ते आज्ञाधारक, पिताप्रमाणे सद्गुणी, पराक्रमी होते. चित्रांगदानेही अनेक वर्ष न्याय व नीतीने राज्य केले. त्यांची सर्वदूर कीर्ती झाली. सीमंतिनीने कधीही व्रत शिवव्रत कधीच सोडले नाही. तिचीही सर्वदूर ख्याती झाली. सूत म्हणाले, श्रोतेहो, असा आहे शिवव्रताचा महिमा. शिवकृपेने सीमंतिनीला जन्माचे कल्याण झाले. ज्या स्त्रिया हे आख्यान श्रवण करतील त्यांचे सौभाग्य वाढेल. दूर गेलेला पती जवळ येईल. विधवा स्त्रियांनी शिवभक्ती करावी. परमनिष्ठेने आजन्म सोमवार व्रत करावे. या आख्यानाने नित्य श्रवण करावे. त्यांना जन्मोजन्मी दीर्घकाल उत्तम पतिसुख व संसार सुख लाभेल. याचे श्रवण पठण केल्याने अंतरलेला पुत्र भेटेल. आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य, ज्ञान, विद्या यांचा लाभ होईल. गंडांतर अपमृत्यू टळेल. गेलेले धन मिळेल. गतवैभव पुन्हा प्राप्त होईल. शत्रू पराजित होतील. सर्व इष्ट कार्य सिद्धी जातील. भक्तिभाव हाच माघमास. सीमंतिनी आख्यान हेच प्रयाग. येथे स्नान केल्याने त्रिविध दोष जळून जातील व अति शुभव्रत प्राप्त होईल. श्री साब सदाशिवमस्तू. फलश्रुती. स्वामी भक्तांनो आणि शिवभक्तांनो, ह्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचं सौभाग्य टिकेल, संतती दीर्घायुष्य होईल, कौटुंबिक आपत्ती टळतील. अशा पद्धतीने शिवलीलामृत कथासारमधला अध्याय सहावा संपलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये अध्याय सातवा आपण मी सादर करणार आहे. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.